मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही कोकणामध्ये स्थायिक होण्यासाठी घर पाहत असाल तर आम्ही तुमच्यासाठी रत्नागिरीमध्ये लांजा या गावात लांजा एस टी डेपोपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती टू बी एच केचा सुंदर फ्लॅट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, हा फ्लॅट सर्व सोयीसुविधांनी युक्त आहे. मुख्य म्हणजे हा फ्लॅट सर्व सामानासहित विकावयाचा आहे. या फ्लॅटचे आकारमान आठशे पन्नास स्क्वेअर फूटचे असून प्रथमदर्शनी तुम्हाला हा हॉल पाहायला मिळतो. हॉलमध्ये टी व्ही सेट, ड्रॉवर, पूर्ण सोफा सेट आणि लाकडी कपाट आहे. एक आरामदायक खुर्ची देखील इथे तुम्हाला पाहायला मिळेल. हॉलमध्ये मोठ्या विंडो, फॅन आणि छताला पी ओ पीचे सुंदर डिझाईन केलेले तुम्हाला पाहायला मिळेल. हॉलच्या बाजूला किचन आहे. किचनमध्ये एल शेपचा ग्रेनाईट मार्बलचा ओटा केलेला आहे. समोरच्या बाजूला उजेडासाठी मोठ्या खिडक्या आहेत आणि इथे गॅसची देखील व्यवस्था आहे. खाद्य सामान ठेवायला कपाट आहे आणि भांडी ठेवण्यासाठी ड्रॉवर लावण्यात आलेले आहेत. हॉलमधून पुढे गेल्यावरती एक स्पेस देण्यात आला आहे. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम तुम्हाला पाहायला मिळतील. या घराला दोन टॉयलेट बाथरूम आहेत. हा कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि मास्टर बेडरूमला देखील कनेक्टेड असा दुसरा टॉयलेट बाथरूम तुम्हाला पाहायला मिळेल. पुढे गेल्यावर तुम्हाला पहिला बेडरूम पाहायला मिळतो. या बेडरूममध्ये बेड आणि AC बसविण्यात आला आहे. फॅनची देखील इथे व्यवस्था आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या बेडरूमला स्वतंत्र बाल्कनी आहे आणि या बाल्कनीला मोठ्या खिडक्या लावण्यात आल्या आहेत, जेणेकरून पावसाचे पाणी आत येऊ नये. छताला मोकळी जागा आहे आणि या ठिकाणी तुम्ही अजून शोकेस बनवू शकता. आता हा दुसरा मास्टर बेडरूम पाहून घेऊया. या बेडरूमला मोठी विंडो आहे. इथे देखील फॅन बसवण्यात आला आहे आणि या बेडरूमला स्वतंत्र टॉयलेट बाथरूम आहे. हा टॉयलेट बाथरूम इंग्लिश पद्धतीचा आहे. बिल्डिंगचे बांधकाम उत्तम दर्जाचे आहे. जाण्या येण्यासाठी मोठे जिने आहेत. महत्त्वाचे म्हणजे हा फ्लॅट पहिल्या माळ्यावरती आहे, त्यामुळे वयस्करांना इथे येणे जाणे सोपे होते. बाहेर फोर व्हीलरसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. बिल्डिंगला OC आहे. मालकांचे शेअर सर्टिफिकेट आहे. महत्त्वाचे म्हणजे हा फ्लॅट लांजा बाजारपेठेच्या जवळ आहे, जेणेकरून तुम्हाला इथे सर्व घरगुती सामान सहज उपलब्ध होते.
आपल्या फ्लॅटपासून पाच मिनिटावरती लांजा डेपो आहे. मुंबई-गोवा हायवे दहा मिनिटावरती आहे आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी सहा ते सात तासाचे अंतर आहे. मुख्य म्हणजे हा फ्लॅट सामानासहित विकावयाचा आहे, त्यामुळे तुम्ही इथे डायरेक्ट राहण्यासाठी येऊ शकता. तेव्हा मित्रांनो, असा हा सुंदर फ्लॅट घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. धन्यवाद.